कोठारी हिल्स येथे एकाच रात्री सहा घरे फोडली. दरोडेखोरांच्या दहशतीने परिसरात भीतीचे वातावरण. जालना तालुक्यातील जालना मंठा रोडवर असलेल्या कोठारी हिल्स येथे एकाच रात्री तब्बल सहा घरफोड्या झाल्याची घटना शनिवार दिनांक 19 एप्रिल रोजी सकाळी 7 वाजता उघडकीस आली. या प्रकरणी दुपारी 4 वाजेपर्यंत कोणत्याही प्रकारच्या चोरीचा गुन्हा मात्र पोलीस ठाण्यात दाखल झाला नसल्याची माहिती पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी दिली. कोठारी हिल्स येथे मध्यरात्री 3 वाजेच्या सुमारास 5 ते 6 जणांच्या दरोडेखोरांनी घरी कुणी नसल्याची संधी साधत तब्बल सहा जणांची घरे फोडली. घरातील मौल्यवान वस्तू आणि इतर साहित्य चोरून नेल्याची माहिती मिळत आहे. परंतु पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल नसल्याने नेमका किती रुपयाचा मुद्देमाल चोरीला गेला याची अजून माहिती मिळाली नाही. या प्रकरणी तालुका जालना पोलिसांना या चोरीची माहिती देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा केला असून फिर्यादी आता फिर्याद देण्यासाठी पोलीस ठाण्यात दाखल झाले. सहा जणांची घरे फोडल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. या भागात प्रत्येक महिन्याला चोरी होत असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली.